राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री दादा महाराज कोटणीस यांचं चरित्र भाग दुसरा. इसवी सन एकोणीसशे सत्तरमध्ये श्री दादा महाराजांना एकाहत्तरावं वर्ष लागलं. त्यानिमित्तानं त्यांच्या शिष्यवर्गानं त्यांचा अमृत महोत्सव साजरा केला. अमृत महोत्सवानंतर हळूहळू श्री दादा महाराजांची प्रकृती बिघडत चालली. पूर्वीपासून त्यांना रक्तदाबाचा त्रास होता. त्यांचे पुतणे डॉक्टर माधवराव कोटणीस यांचं औषध त्यांना सुरू होतं. श्री दादा महाराज कोटणीस हे वारंवार आमचे आजोबा श्री दासराम महाराज केळकर यांना घरी बोलावू लागले. त्याप्रमाणे श्री दासराम महाराज हे त्यांच्याकडे जात असत. घरची मंडळीही म्हणत की तुम्ही ती दादांजवळ बसला म्हणजे त्यांना बरं वाटतं. तुमच्यापाशी जितकं ते मनमोकळे बोलतात तसं ते आमच्याशी बोलत नाहीत. तुम्ही येऊन त्यांच्याजवळ बसत जा. याप्रमाणे श्री दासराम महाराज वेळ मिळेल त्याप्रमाणे त्यांच्याकडे जाऊन बसू लागले. श्री दादा महाराजांची प्रकृती इतकी व्याकुळ होती की त्यामुळं जास्त वेळ त्यांच्याजवळ बसण्याचं धैर्य श्री दासराम महाराजांना होत नव्हतं. एक दिवस श्री दादा महाराज श्री दासराम महाराजांना म्हणाले, रामभाऊ, आता या जगाचा निरोप घ्यावा असं वाटतंय. या देहाचा कंटाळा आलाय. परत स्वाधीन किती दिवस राहायचं? हे ऐकल्यावर श्री दासराम महाराज म्हणाले, दादा, तुम्ही असं का म्हणता? आजपर्यंत महाराजांनी तुम्हाला काय कमी केलंय का? राजेश्वर्यानं सर्व काही व्यवस्थित आहे आणि घरातील सर्वजण आपल्या तब्येतीची काळजी घेतायत. दादा, तुम्ही असं म्हणू नका. शिवाय आपल्या संप्रदायात तुमच्यासारखी मोठी माणसं आहेत तरी कोण? मला तरी आमच्या मामांनंतर तुमचाच खरा आधार आहे. तुम्ही असं म्हणू नका. त्यापेक्षा मीच आता बेताबेतानच येईन म्हणजे झालं. हे ऐकल्यावर श्री दादा महाराज म्हणाले, रामभाऊ, तुम्ही असं करू नका. तुम्ही आला म्हणजेच खरं मला औषधाशिवाय बरं वाटतं. फक्त मी एवढ्याकरताच म्हटलं की जगात आता मजा राहिली नाही. जगाला अनिष्ट वळण लागलेलं आहे आणि याच काळात परमेश्वरानं आम्हास जन्मास घातलंय.
हे ऐकून श्री दासराम महाराज म्हणाले, दादा, या देवाचा काहीतरी हेतू आहे. आपणच या परिस्थितीशी मुकाबला करण्यास योग्य असलो तर? हे ऐकल्यावर मात्र श्री दादासाहेब महाराज हसू लागले आणि म्हणाले, रामभाऊ, मी आपलं उगीच म्हटलं. श्री तात्यासाहेब महाराजांचे निस्सीम भक्त श्री गंगाधरराव दीक्षित एकदा श्री दासराम महाराजांना म्हणाले, मी आता लवकरच श्री तात्यासाहेबांची समाधी उत्तम तयार करवून त्यात पादुकांची स्थापना श्री दादा महाराजांच्या हस्ते करणार आहे. पाहूया कसं जमतं ते. ही मोठ्या आनंदाची गोष्ट असल्यानं श्री दासराम महाराजांनी ही गोष्ट श्री दादा महाराजांना सांगितली. हे ऐकून श्री दादा महाराज म्हणाले, रामभाऊ, आता ते काय होणार? आता आमची हाडं समाधीत जातील. या बोलल्याचाच आशय श्री दासराम महाराजांना उमगला नाही, पण हे बोललेलं खरं घडलं. श्री दादा महाराजांनी आपल्या आयुष्यात अनेक ग्रंथ लिहिले आणि काही संपादित करून प्रकाशित केले. यात प्रामुख्यानं कैवल्य कुसुम, कैवल्य बोध, कैवल्य मार्ग, कैवल्य वैभव दुसरी आवृत्ती, कैवल्य पुरुष खंड एक आणि कैवल्य पुरुष खंड दोन, कैवल्य मनोबोधिनी, कैवल्य विधी असे इतर अनेक ग्रंथ आहेत. इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तरच्या वैशाख ज्येष्ठ आषाढ या तीन महिन्यांच्या अवधीत श्री दादा महाराजांना दृष्टांत झाले. त्याचा उच्चार श्री दादा महाराजांनी कुणाजवळ केला नाही, पण मुद्दाम श्री दासराम महाराजांना बोलावून हे दृष्टांत सांगितले. हे दृष्टांत उपलब्ध आहेत, पण विस्तार भयास्तव ते इथं दिलेले नाहीत. इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तरमधील भाद्रपद महिना उजाडला. भाद्रपद शुद्ध तृतीयेला परमपूज्य सद्गुरू श्री दाजीसाहेब महाराज यरगट्टीकर यांची आराधना होती. यावेळेस श्री दादा महाराजांची तब्येत बरी नव्हती. त्यामुळं श्री दासराम महाराजांनी कैवल्यधाममध्ये जाऊन ती आराधना केली. आराधना झाल्यावर श्री दासराम महाराज हे श्री दादा महाराजांच्या दर्शनास गेले. त्यावेळी श्री गुरुनाथ महाराजांनी श्री दादा महाराजांना सांगितलं की आज श्री दाजी साहेबांची आराधना श्री दासराम महाराजांनी केली. हे ऐकून श्री दादा महाराजांच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या. शुक्रवार शनिवारचा दिवस गेला. त्या रात्री लक्षण काही बरं दिसेना. श्री माधवराव कोटणीस यांना भजन म्हणायला सांगितलं. ते ऐकून श्री दादा महाराजांना फार आनंद झाला आणि दर गुरुवारी भजन करीत जा असं त्यांनी सांगितलं.
श्री गुरुनाथ महाराजांना जे सांगावयाचं होतं ते ते या आधीच श्री दादा महाराज यांनी सांगून ठेवलं होतं. श्री दादा महाराजांना आपल्या प्रकृतीचा भरवसा वाटेनासा झाला. भाद्रपद शुद्ध पंचमी शनिवार या दिवशी श्री दादा महाराजांनी आपले चिरंजीव श्री गुरुनाथ महाराज कोटणीस यांच्याकडे आपली परंपरा सुपूर्त केली. भाद्रपद शुद्ध षष्ठीचा दिवस उजाडला. सकाळी श्री गुरुनाथ महाराज आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ उषाताई यांनी श्री दादा महाराजांच्या मुखात चिमडचं तापनाशी तीर्थ घातलं. श्री दादा महाराजांच्या थोरल्या भगिनी तीर्थरूप कल्लवाक्कांना श्री दादा महाराजांची भेट घालून दिली. भाद्रपद शुद्ध षष्ठी शके अठराशे पंच्याण्णव रविवार दिनांक दोन सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर या दिवशी सकाळी सात वाजता वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी श्री दादा महाराजांनी महाप्रयाण केलं. यानंतर त्यांची मोठी अंत्ययात्रा निघाली आणि कृष्णाकाठी असणाऱ्या परमपूज्य सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांच्या समाधीच्या मागील जागेत श्री दादा महाराजांचं दहन करण्यात आलं. या दहन जागेवर डॉक्टर श्री माधवराव कोटणीस यांनी वृंदावन स्थापन केलं आणि या वृंदावनात श्री दादा महाराजांच्या पादुकांची स्थापना हरिभक्तपरायण श्री गोपाळराव रिसबूड यांच्या अध्यक्षतेखाली आणि गुरुभक्तपरायण श्री आर एन जोशी यांच्या हस्ते झाली. श्री दादा महाराज एक वेळ श्री दासराम महाराजांना म्हणाले होते की मी आता कुठला समाधीत येतोय, आता माझी हाडच समाधीत जाणार. हे वाक्य खऱ्या अर्थानं खरं झालं. खरंच श्री दादा महाराजांनी आपल्या तीर्थरूपांच्या आणि सद्गुरूंच्या स्थानात अखेरची विश्रांती घेतली. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री दादा महाराज कोटणीस यांचा निर्याणाचा अभंग. शालिवाहन शके अठराशे पंच्याण्णवात प्रमादी संवत्सरात दक्षिणायन भाद्रपद शुद्ध षष्ठी रविवार प्रथम प्रहर दुसरे तासी रघुनाथराये केलेसे निर्याण स्वरूपी तल्लीन ऐक्य झाले. ऐक्य झाले तेणे दिवस गोड झाला जनिया जोडला नारायण. हनुमंतरूपी मिळोनिया गेले कीर्तिरूपी उरले दासापाशी.
हे होतं परमपूज्य सद्गुरू श्री दादा महाराज कोटणीस यांचं चरित्र. उद्याच्या भागात आपण परमपूज्य श्री गणपतराव महाराज कन्नूर यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.